साम्राज्य सामान्यांचा सा असामान्य आवाज सोलापुरातील सर्व नागरी प्रश्नांची सोडवणूक करण्यास आपण कटिबद्ध असून चाळीतील नागरिकांसाठी महत्वाचा असलेला बी टूचा प्रश्न सोडवण्यास प्राधान्य देण्यात येणार आहे असे आश्वासन आमदार देवेंद्र कोठे यांनी नागरिकांना दिले आमदार आपल्यादारी कार्यक्रमांतर्गत आमदार देवेंद्र कोठे यांनी रविवारी प्रभाग पंधरामधील नागरिकांशी संवाद साधत समस्या जाणून घेतल्या याप्रसंगी माजी उपमहापौर दिलीप कोल्हे मंगल कोल्हे किसन मेकाले यांची प्रमुख उपस्थिती होती शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील नागरिकांच्या भेटीगाठी सुरू केलेल्या आमदार आपल्यादारी उपक्रमांतर्गत आमदार देवेंद्र कोठे यांनी रविवारी प्रभाग क्रमांक पंधरामधील लक्ष्मी विष्णू चाळ येथे भेट दिली नागरिकांसोबत संवाद साधत चाळीतील समस्या जाणून घेतल्या मंजूर विकास कामांची माहिती देत चाळीतील शंभर वर्षे जुन्या असलेल्या नारायण तालीम व्यायामशाळेस भेट देऊन जीर्ण झालेल्या वास्तूस नूतनीकरणासाठी तात्काळ वीस लाखांचा निधी देण्याची ग्वाही आमदार देवेंद्र कोठे यांनी दिली प्रारंभी विष्णू मिल चाळीपासून रेल्वे स्थानकाच्या मागील बाजूस असलेल्या प्रवेशद्वारापर्यंत येणाऱ्या मुख्य रस्त्याच्या डांबरीकरणाचा शुभारंभ परिसरातील माता भगिनींच्या हस्ते पूजन करून करण्यात आला यावेळी परिसरातील नागरिकांनी नागरी, नागरी समस्यांबद्दल आमदार देवेंद्र कोठे यांना माहिती दिली याप्रसंगी माजी उपमहापौर दिलीप कोल्हे माजी नगरसेविका मंगल कोल्हे किसन मेकाले अरुण रोडघे अरुण भोसले चंद्रकांत झांबरे चंद्रकांत मेकाले अंबादास करगुळे भाजपचे मंडल अध्यक्ष नागेश खरात नागेश सरगम अजय यादव गणेश नरोटे राजाभाऊ डोंगरे विठ्ठल मेत्रे रणजित कोकाटे श्रवण साबळे संस्कार नरोटे अक्षय कोथिंबिरे यांची उपस्थिती होती